एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक 22 वर्षीय तरुण होता आणि त्या तरुणाला त्याच्या मित्राची आठवण मोठ्या प्रमाणात येत होती. मग मित्राची आठवण येत असल्यामुळं त्यानं मित्राचा नंबर डायल केला आणि फोन लावला. पण मात्र तो फोन दुसऱ्याच्या एका ठिकाणी लागला आणि दुसऱ्याच्या एका ठिकाणी लागल्यानंतर तिकडून एक आवाज आला आणि तो आवाज होता अशा एका सुंदर महिलेचा, सुंदर तरुणीचा. आता तो आवाज ऐकल्यानंतर या तरुणाला मोह आवरला नाही. त्यानं विचारलं, कोण बोलतंय, काय बोलतंय? यांनी सांगितलं असं असं बोलतंय आणि ते नंबर कुठं लागला, काय लागला, अशी या दोघा जणांची चर्चा त्यामध्ये सुरू झाली. आता चर्चा सुरू झाल्यानंतर त्या महिलेनं फोन ठेवला आणि या तरुणानं सुद्धा फोन ठेवला. पण मात्र त्यांना जो ऐकलेला आवाज होता तो आवाज त्याला मोठ्या प्रमाणात आवडलेला होता, म्हणून पुन्हा त्यानं त्या नंबरवर फोन लावलेला होता. मग पुन्हा फोन नंबर लावल्यानंतर पुन्हा त्या महिलेनं उचलला आणि उचलल्यानंतर या दोघा जणांचं बोलणं सुरू झालं. त्यानं सांगितलं की चुकीनं लागलं, असं लागलं, तसं लागलं, पण मात्र तुमचं बोलणं खूप छान आहे, ते मोठ्या प्रमाणात आवडलेलं आहे. आता हे ऐकूनसुद्धा समोरची जी महिला होती तिलासुद्धा त्या तरुणाबद्दल आकर्षण वाटलं आणि या दोघा जणांमध्ये मैत्री झाली. मैत्री एवढी घट्ट झाली की यांनी आता व्हिडिओ कॉल करायला सुद्धा सुरुवात केली होती आणि या दोघा जणांनी एकमेकांना व्हिडिओ कॉलवर बोलणंसुद्धा सुरू केलेलं होतं. आता मिस कॉलपासून या दोघांची सुरुवात झालेली होती आणि या दोघांमध्ये एक घट्ट नातं, एक घट्ट प्रेम तयार झालेलं होतं. पण मात्र ती जी समोरून बोलणारी महिला आहे त्या महिलेनं त्या तरुणाला सांगितलं की तिचं लग्न झालेलं आहे, ती विवाहित आहे आणि तिला 2 मुलंसुद्धा आहेत. पण मात्र तरीही त्या तरुणाला काहीही फरक पडला नाही. ज्या पद्धतीनं प्रेम आंधळं असतं असं म्हणतात, त्याच पद्धतीनं त्या तरुणाला सुद्धा प्रेम झालेलं होतं आणि त्याचं वय अवघं 22 वर्ष होतं. ते म्हणे काहीही हरकत नाही, लग्न झालेलं असलं तरी तू मला मोठ्या प्रमाणात आवडतेस. अशा पद्धतीनं या दोघा जणांचं प्रेम आता फोनवर मोठ्या प्रमाणात फुलू लागलं आणि फुलू लागल्यानंतर ती जी महिला आहे त्या महिलेच्या मुलाचा एक दिवस वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त त्या महिलेनं 22 वर्षीय तरुणाला तिच्या प्रियकराला वाढदिवसाला बोलवलं. आता वाढदिवसाला बोलवल्यानंतर तरुणसुद्धा मोठ्या उत्साहानं त्या महिलेच्या मुलाच्या वाढदिवसाला गेला आणि वाढदिवस त्या ठिकाणी एकदम आनंदितपणे साजरा केला. त्यानंतर हे प्रेम अजूनच मोठ्या प्रमाणात फुललं आणि शेवटी घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक 22 वर्षीय तरुण होता आणि त्या तरुणाचा चुकून एका महिलेला रॉंग नंबर लागलेला होता. म्हणजे सुरुवातीला मिस कॉल गेला होता. जेव्हा त्या महिलेनं या मिस कॉल पाहून वापस कॉल केला, त्या कॉलच्या माध्यमातून या तरुणाचं आणि त्या महिलेचं एकमेकांप्रती बोलणं वाढलं. बोलणं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की या दोघा जणांना आता एकमेकांशिवाय बोलल्याशिवाय करमतसुद्धा नव्हतं. आता यांनी फोनवर बोलणं सुरू केलं, त्यानंतर व्हिडिओ कॉलवर सुद्धा बोलणं सुरू केलं. पण मात्र तो जो तरुण होता तो 22 वर्षाचा होता आणि त्यानं त्या महिलेला जेव्हा विचारलं की तू काय करतेस, कुठं राहतेस, तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की ती सोलापूर जिल्ह्यातली आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये राहते, तिचं लग्न झालेलं आहे, तिला 2 लेकरंसुद्धा आहेत, ती 2 मुलांची आई आहे. पण मात्र तरीसुद्धा त्या तरुणाला काहीही फरक पडला नाही. ते म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, प्रेम आंधळं असं असं म्हणतात, त्याच पद्धतीनं त्या दोघांनासुद्धा प्रेम झालेलं होतं आणि ते दोघंजणं एकमेकांच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेले होते. मग एक दिवस त्या महिलेच्या मुलाचा वाढदिवस होता आणि त्याच वाढदिवसानिमित्त तिनं तिच्या प्रियकराला बोलवलेलं होतं. मग तो जो प्रियकर आहे तो थेट हिंगोली जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात गेला आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर त्या महिलेच्या गावात गेला. 2 दिवस त्या ठिकाणी मुक्कामी राहिला. वाढदिवस अगदी उत्साहामध्ये साजरा केला तिच्या मुलाचा आणि वाढदिवस साजरा केल्यानंतर पुन्हा त्याच्या गावी वापस आला. वापस आल्यानंतर पुन्हा या दोघांमध्ये त्याच पद्धतीनं बोलणं चालणं सुरू राहिलं. पण मात्र या वेळेला प्रेम आता मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. आता प्रेम एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की आता या दोघा जणांना एकमेकांशिवाय करमत नव्हतं. आता तो तरुण 22 वर्षाचा होता, पण मात्र ही जी महिला आहे ही विवाहित होती, नवरा होता, 2 लेकरं होते. पण मात्र तरीसुद्धा तिनं तिच्या संसाराची काहीही पर्वा केली नाही. आणि एक दिवस 6 डिसेंबर 2024ला तिनं तिच्या सासरी सांगितलं की मी माहेरी जात आहे. तिनं तिच्या 2 लेकरांना घेतलं आणि माहेरी जाते म्हणून निघाली आणि थेट तिच्या प्रियकराकडे येऊन राहिली. आता प्रियकराकडे येऊन राहिली, त्यामध्ये 1-2 दिवस गेले आणि जेव्हा त्या महिलेच्या नवऱ्यानं तिच्या माहेरकडच्यांना फोन करून विचारलं की त्याची बायको तुमच्याकडं आली आहे का, तेव्हा ते माहेरकडच्यांनी सांगितलं की ती इथं आली नाही म्हणून. मग ती तिकडं आली नाही, ती इथं नाही, ती कुठं गेली आहे, काय गेली आहे, एक त्यांना समजलं नाही. म्हणून त्यांनी तात्काळ त्या महिलेच्या नवऱ्याने सोलापूरचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्याची बायको आणि 2 लेकरं बेपत्ता असल्याचं सांगितलं. आता पोलिसांनी त्या महिलेचा मोबाईल नंबर काढला, त्या मोबाईलचा CDR काढला, त्या मोबाईलचं लोकेशन तपासलं आणि त्याच्या आधारे सोलापूर पोलिसांना समजलं की ती जी महिला आहे तिचे 2 लेकरं आहेत, हे हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर तालुक्यातल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या एका गावामध्ये आहेत अशी माहिती सोलापूर पोलिसांना मिळाली. मग त्यांचं एक पथक थेट हिंगोली जिल्ह्यातल्या आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलं आणि पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर त्या ठिकाणच्या पोलिसांची मदत घेतली आणि त्या ठिकाणच्या पोलिसांचं पथक त्या महिलेच्या म्हणजे ते जो प्रियकर होता 22 वर्षाच्या त्याच्या घरी गेले आणि त्या घरामधून त्या महिलेला, त्या प्रियकराला आणि तिच्या दोन मुलांना पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं. इकडं त्या महिलेचे जे जवळ सासरकडचे होते, घरातले नातेवाईक होते, यांनासुद्धा बोलवण्यात आणलं होतं आणि समोरासमोर त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. पण मात्र ती जी विवाहित महिला होती ती अखंड त्या 22 वर्षीय तरुणाच्या प्रेमात बुडालेली होती आणि तिनं निर्णय घेतला होता की तिला तिच्या नवऱ्यासोबत राहायचं नाही, त्याच प्रियकरासोबत राहायचं आहे आणि त्या प्रियकरांनासुद्धा त्याच महिलेसोबत राहण्यासाठी विनंती केलेली होती. पण मात्र पोलिसांनी त्या महिलेची समजूत काढली की तो जो 22 वर्षीय तरुण आहे तो काहीही कमवत नाही, त्याचा काहीही अजून उत्पन्नाचा सोर्स नाही आणि त्या महिलेला 2 लेकरं आहेत, कमीत कमी त्या 2 लेकरांचा आणि त्यांच्या बापाचा तरी विचार कर अशी समजूत त्या महिलेची काढली आणि तिचा जो खरा संसार आहे तो तिच्या नवऱ्यासोबत आहे असे समजून त्या महिलेला सांगितलं, नातेवाईकांना सांगितलं, त्या तरुणाचं सुद्धा समुपदेशन केलं, कारण की त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं ती महिला मोठी होती, त्या तरुणाला सुद्धा नवीन एखादी तरुणी मिळू शकते अशी समजूत दोघांची काढली आणि दोघांची समजूत काढल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिलेला तिच्या नवऱ्याबरोबर पाठवण्यात आलं आणि तिचा खरा संसार तिला काय आहे हे पोलिसांनी त्या ठिकाणी मध्यस्थी करून तिचा संसार तिला दाखवून दिला आणि तिच्या नवऱ्याकडं पाठवलं. असं प्रकरण हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये घडलं. हिंगोली जिल्ह्यातला तरुण होता तर सोलापूर जिल्ह्यातली महिला होती. अशा पद्धतीचं प्रेम प्रकरण या दोन जिल्ह्यामध्ये घडल्यामुळं मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि ही बातमी ही एका वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाली, वेब पोर्टलसुद्धा प्रसिद्ध झाली आणि त्या आधारे संपूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आता यामध्ये जे जे काही घडलंय त्या बातमीची लिंक आपण कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देणार आहोत. ज्यांना कोणाला वाटेल त्यांनी ती बातमी क्लिक करून पाहावी आणि त्यावर सविस्तर अशी चर्चासुद्धा करावी. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ह्या ठिकाणी तो जो तरुण आहे 22 वर्षीय होता, ही जी महिला आहे ही विवाहित होती, 2 लेकरांची आई होती, हिला सगळं काही समजत होतं, पण मात्र तरीसुद्धा तिनं तो निर्णय घेतल्यामुळं तिचं ते चुकलं होतं असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकी चूक कोणाची आहे, कोण नेमकं चुकलं होतं, पोलिसांनी जे केलंय ते योग्य केलंय, ते याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्ट तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.